नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूया शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. सोमवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये शेअर बाजारात घसरण पाहायला मिळाले. सेन्सेक्स एक हजार दोनशे अठ्ठावन्न अंकांनी घसरून सत्याहत्तर हजार नऊशे चौसष्ट वर बंद झाला, तर निफ्टी तीनशे अठ्ठ्याऐंशी अंकांनी घसरून तेवीस हजार सहाशे सोळावर बंद झाला. बँक निफ्टी एक हजार सहासष्ट अंकांनी घसरून एकोणपन्नास हजार नऊशे बावीसवर बंद झाला. सोमवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये डी आय आयने खरेदी केली आहे, तर एफ आय आयने विक्री केली आहे. एफ आय आय म्हणजेच फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर यांनी सोमवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये नऊ हजार आठशे सतरा पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची खरेदी केली, तर त्याचबरोबर बारा हजार तीनशे ब्याण्णव पॉईंट चोपन्न कोटी रुपयांची विक्री केली. ह्याचाच अर्थ एफ आय आयने निव्वळ विक्री दोन हजार पाचशे पंच्याहत्तर पॉईंट शून्य सहा कोटींची विक्री केली आहे, तर डी आयने सोळा हजार चारशे बारा पॉईंट पंधरा कोटींची खरेदी केली आहे आणि दहा हजार सहाशे त्रेसष्ट पॉईंट तीस कोटींची विक्री केली आहे. याचाच अर्थ डी आयने निव्वळ खरेदी पाच हजार सातशे एकोणपन्नास पॉईंट पासष्ट कोटींची केली आहे. डी आयने बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर खरेदी करून बाजारावर आपला विश्वास दर्शवला आहे, तर दुसरीकडे एफ आयने विक्री करून अधिक सावधगिरी दाखवली आहे. यामुळे जागतिक परिस्थितीबाबत एफ आय चिंतेत असल्याचा संकेत मिळतोय. Info Edge online classified company info एजने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या तिमाहीचे बिझनेस अपडेट जारी केले. कंपनीने माहिती दिली की डिसेंबर तिमाहीत स्टँड अलोन बिलिंग्स पंधरा पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून सहाशे अडुसष्ट पॉईंट तीन कोटींवर पोहोचले. गेल्या वर्षी याच तिमाहीमध्ये ही आकडेवारी पाचशे शहात्तर पॉईंट नऊ कोटी इतकी होती. कंपनीचा शेअर सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर दोन पॉईंट बहात्तर टक्क्यांनी घसरून आठ हजार सातशे ऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाले. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये सत्तर पॉईंट सहासष्ट टक्क्यांची वाढ झाली, तर या शेअरचा बावन्न आठवड्यांचा उच्चांक हा नऊ हजार एकशे अठ्ठावीस पॉईंट नव्वद रुपये इतका आहे. अदानी एंटरप्राइजेस अदानी एंटरप्राइजेसची उपकंपनी अदानी पेट्रोकेमिकल्सने थायलंडच्या इंडोरामा रिसोर्सेससोबत व्हॅलर पेट्रोकेमिकल्स नावाची संयुक्त उपक्रम कंपनी स्थापन केली आहे. याचाच अर्थ कंपनीने जॉईंट व्हेंचर स्थापन केले आहे. या जॉईंट व्हेंचरमध्ये अदानी पेट्रोकेमिकल्सचा पन्नास टक्के भागभांडवल असणार आहे. कंपनीने सांगितले की व्हॅलर पेट्रोकेमिकल्सची स्थापना रिफायनरी, पेट्रोकेमिकल आणि रसायन व्यवसाय म्हणजेच केमिकल बिझनेस सुरू करण्याच्या उद्देशाने करण्यात आली आहे. सोमवारी अदानी एंटरप्राइजेसचा शेअर तीन पॉईंट छप्पन्न टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार चारशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
कॅपलिन पॉइंट. कॅपलिन पॉइंट ह्या A P I manufacturing, finish product manufacturing, R and D आणि क्लिनिकल रिसर्च चालवणाऱ्या कंपनीने माहिती दिली आहे की तिच्या उपकंपनीच्या तामिळनाडू युनिटला यू एस एफ डी एकडून क्लीन चिट मिळाली आहे. कंपनीने सांगितले की पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान गुम्मिडीपुंडी येथील कॅपलिन स्टेराईलच्या इंजेक्टेबल आणि नेत्रविकारांसाठीच्या उत्पादन प्रकल्पावर झालेल्या तपासणीत यू एस एफ डी एला कोणतेही ऑब्झर्वेशन म्हणजेच आक्षेप आढळले नाहीत. कंपनीचा शेअर सोमवारी शून्य पॉईंट एकोणसत्तर टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार पाचशे वीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये एक्क्याऐंशी पॉईंट पस्तीस टक्क्यांची वाढ झाली आहे. भारती एअरटेल. भारती एअरटेलने आयबस नेटवर्क अँड इन्फ्रासोबत शेअर खरेदी करारावर स्वाक्षरी केल्याची माहिती दिली आहे, ज्याद्वारे फायरफ्लाय नेटवर्क्समधील कंपनीचा पन्नास टक्के हिस्सा हस्तांतरित केला जाईल. कंपनीने सांगितले की या हस्तांतरानंतर फायरफ्लाय नेटवर्क्स कंपनीचा संयुक्त उपक्रम राहणार नाहीये. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट एकोणसाठ टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार पाचशे एकोणनव्वद पॉईंट पस्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बंधन बँक. बंधन बँकेने माहिती दिली आहे की मनोज कुमार मौनी यांनी बँकेच्या मुख्य तंत्रज्ञान अधिकारी म्हणजेच सी टी ओ म्हणजेच चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर पदाचा राजीनामा दिलाय. हा राजीनामा मनोज कुमार मौनी यांनी सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दिलाय. बंधन बँकेचे शेअर सोमवारी तीन पॉईंट त्रेसष्ट टक्क्यांच्या घसरणीसह एकशे एकावन्न पॉईंट शहाण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाले. Power grid corporation. Power grid कॉर्पोरेशनला दोन आंतरराज्यीय प्रसारण प्रणाली प्रकल्पांसाठी म्हणजेच इंटरस्टेट ट्रान्समिशन सिस्टीमसाठी यशस्वी बोलीदार घोषित करण्यात आले. हे प्रकल्प build, own, operate and transfer म्हणजेच बूट या तत्वावर राबवले जातील. या प्रकल्पांतर्गत गुजरातमधील सबस्टेशनच्या वाढीचे काम समाविष्ट आहे. याशिवाय कर्नाटकमधील सबस्टेशनचे कामही या प्रकल्पात समाविष्ट आहे. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट नव्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे सहा पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कोल इंडिया. कोल इंडियाने I R E L India सोबत खाणकाम, उत्खनन आणि शुद्धीकरणासाठी सहकार्य करण्यासाठी एक non binding M O U म्हणजे सामंजस्य करार साईन केलाय. सोमवारी कोल इंडियाचा शेअर तीन पॉईंट एकसष्ट टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे एकोणऐंशी पॉईंट पंचेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात कोल इंडियाच्या शेअरमध्ये शून्य पॉईंट पंचवीस टक्क्यांची घट झाली आहे. अशोका बिल्डकॉन. कन्स्ट्रक्शन आणि इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रातील कंपनी अशोका बिल्डकॉनच्या उपकंपनी अशोका बोवाई चांदी गुस्कारा रोडने एक हजार तीनशे एक्क्याण्णव कोटींच्या प्रकल्पासाठी एन एच ए आय म्हणजेच भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यासोबत एक कन्सेशन करार केलाय.
सोमवारी अशोका बिल्डकॉनचा शेअर आठ पॉईंट सत्याऐंशी टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. I C I C I securities I C I C I सिक्युरिटीजने सेबीला एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीस पॉईंट दोन लाखांचा दंड भरलाय. I C I C I सिक्युरिटीजने stock broker नियमांचा भंग केला होता आणि या प्रकरणी सेबीने सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केलेल्या सेटलमेंट आदेशानुसार I C I C I सिक्युरिटीजने हा दंड भरलाय. सोमवारी I C I C I सिक्युरिटीजचा share शून्य पॉईंट सोळा टक्क्यांच्या वाढीसह आठशे एकोणचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. वोडाफोन आयडिया बाजार बंद झाल्यानंतर वोडाफोन आयडियाबद्दल मोठी बातमी आली आहे. कंपनीने माहिती दिली की वोडाफोन आयडियाने आयबस नेटवर्क अँड इन्फ्रास्ट्रक्चर सोबत एक शेअर खरेदी करार केलाय. या करारानुसार वोडाफोन आयडिया आपले पन्नास टक्के भागभांडवल चार पॉईंट पाच कोटी रुपयांना फायरफ्लाय नेटवर्कला हस्तांतरित करण्यास सहमत झाली आहे. फायरफ्लाय नेटवर्क ही एक अग्रगण्य कंपनी आहे की जी वायफाय सोल्युशन्स पुरवते, ज्यामध्ये वोडाफोन आयडियाचा हिस्सा आता आयबस नेटवर्कद्वारे हस्तांतरित केला जाणार आहे. वोडाफोन आयडिया कंपनीचा उद्देश हा कर्जाचा ताण कमी करणे. हिस्सा विकून कंपनी आपल्या आर्थिक ओझ्याला कमी करण्यासाठी एक पाऊल पुढे जाईल. यासोबतच वोडाफोन आयडिया आपल्या मुख्य टेलिकॉम व्यवसायावर अधिक लक्ष केंद्रित करू शकेल. सोमवारी वोडाफोन आयडियाचा शेअर चार पॉईंट एकोणसाठ टक्क्यांच्या घसरणीसह सात पॉईंट एकोणनव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.